हर्षल भाऊ, आता लोकसभेच्या निवडणुका पुण्यात आहे, हवा कोणाची?
आढळराव पाटील.
शिवाजीराव आढळराव पाटील यांचीच हवा का?
कामाचा माणूस आहे म्हणून.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्यावर नाराजी का?
खासदार साहेब दिसलेच नाहीत, अदृश्य खासदार, मिस्टर इंडिया.
तुमच्या गावामध्ये काही निधी वगैरे आला?
दहा लाख रुपये आला, पण अतुलदादा बेनके यांनी जवळजवळ दहा कोटी रुपयापर्यंतचा निधी दिला गावाला.
शिवाजीराव आढळराव यांना जुन्नर तालुक्यामधून किती मताधिक्य मिळेल, काय सांगाल?
पन्नास हजाराच्या पुढून मिळेल.
अमोल कोल्हे सध्या प्रचारामध्ये ज्या पद्धतीने भाषणबाजी करतायत, आमदार अतुल बेनके यांच्यावर टीका करतायत, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन मी रस्त्यावर उतरलोय असं सांगतायत, काय कसं पाहता?
शेतकऱ्यांना अडचणी आहेतच आणि शेतकऱ्यांचा ज्यावेळेस कैवार घ्यायचा वेळ आला, ज्यावेळेस पुला खालून सगळा लोंढा निघून गेला, शेवटचा एक वर्ष शिल्लक राहिला आणि मग शेतकऱ्यांच्या हिताचं आठवण झाली, म्हणजे प्युअर राजकीय आंदोलनं केली गेली त्यावेळेस. म्हणजे खरं काय वर घेणारे कोण आहेत हे पण आपल्याला कळलं पाहिजे ना.
मतदारसंघात फिरत असताना ते जोरदार हवा करतायत, जेसीबीवरनं फुलं टाकणे, बैलगाडीमध्ये बसणे, सोशल मीडियावर टीका टिप्पणी करणे, स्टंटबाजी करणे.
हम्म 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 नाही, हा प्रकार आहेच ना तो. जे काही चाललंय, समजा हवाबाजी, सोशल मीडिया, ह्या सगळ्या गोष्टी ज्या पोटतिडकीनं ते बोलतात संसदेमध्ये, त्याच पोट पोटतिडकीनं जर लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी जर प्रयत्न केले असते इथे ग्राउंड लेवलला, तर मान्य झालं असतं खासदार साहेबांनी खरंच काम केलंय. पण असं काही काम दिसलेलं नाही. जी पोटतिडीक तिथं आहे ना, ती इथं पण दिसली पाहिजे. आता समजा मी एका गावचा उपसरपंच आहे, मला गावाचं काम करायला पूर्ण वेळ उतरावं लागतंय, घरदार बाजूला ठेवून, घर संसार सगळं बाजूला ठेवून पूर्ण वेळ मी गावचं काम करतोय. हा, आता आपण काय म्हणतो की पूर्ण वेळ काम करणारा सरपंच गावाला लागतो, तर मतदारसंघ किंवा लोकसभेचं काम करणारा पूर्ण वेळाचा खासदार का नाही चालत? नाही का? पार्ट टाइम जर काम करायचं असेल तर पार्ट टाइम खासदाराची आम्हाला गरज पण नाही ना.
तुम्ही आता हे सगळं बोलताय कोणाच्या दबावाखाली का स्वतःचं ठाम मत?
ठाम मत असल्याशिवाय बोलेल काय? जे दिसतंय तेच बोललं जातं ना. आणि इथून मागे जे आम्ही बोलतो हे छाती ठोकपणे बोलणारी माणसं आहे, तुम्हालाही माहिती आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.